पूर्वीच्या काळी आजार कोणताही असो, त्या आजारावर इलाज करण्यासाठी काही खास औषधी वनस्पतींचा वापर हा केला जात असे. आयुर्वेदात अशा काही खास वनस्पती सांगितल्या आहेत, ज्यांचा उपयोग वेगवेगळ्या कारणासाठी केला जातो. आजही खूप जण औषधी वनस्पती यांचा वापर करून आरोग्याची काळजी घेतात, कारण औषधी वनस्पतीचा वापर हा आरोग्यासाठी फारच फायदेशीर आहे. तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्हीही वेगवेगळ्या औषधी वनस्पतींची माहिती शेअर करत आहे.
तुळस. हिंदू समाजात तुळस या वनस्पतीला मानाचे स्थान आहे. तुळशीचे दोन प्रकार आहेत, एक काळी तुळस व दुसरी तुळस हिरवी तुळस. आयुर्वेदामध्ये काळ्या तुळशीला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. औषधी गुणधर्माच्या बाबतीत काळी तुळस अत्यंत उपयुक्त आहे. पचनामध्ये काळ्या तुळशीच्या रसाचा पाचक म्हणून उपयोग होतो. तुळस उष्णतेच्या त्रासापासून आराम देते. या वनस्पतीमध्ये कीटक आणि डास दूर ठेवण्याचे गुण आहेत. तुळस मोठ्या प्रमाणात प्राणवायू सोडते.
गवती चहा ही एक औषधी वनस्पती आहे. गवती चहाला बागेतील औषध असेही म्हणतात. गवती चहा पिल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित राहते. सर्दी, ताप आल्यास गवती चहा प्यावा. तसेच गवती चहाचा काढा देखील उपयुक्त ठरतो. गवती चहामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. गवती चहाच्या रोपाच्या पानातील तेल कुष्ठरोग, त्वचाविकार, सांधेदुखी, कफ आणि वात या विकारांवर गुणकारी आहे.
आंब्याच्या फळांपासून ते मुळापर्यंत प्रत्येक भागांचा औषधामध्ये उपयोग होतो. याच्यामुळे आरोग्य व बल प्राप्त होते. आयुर्वेदाच्या दृष्टीने आंब्याला खूप महत्त्व आहे. आंब्याचा मोहर, कैरी, पिकलेला आंबा, आंब्याची कोय, पाने, झाडाची साल ह्या सर्व गोष्टींची आयुर्वेदाच्या दृष्टीने वेगवेगळी उपयुक्तता आहे.
आवळा. आवळ्याला आयुर्वेदामध्ये फार महत्त्व आहे. ते एक उत्तम रसायन आहे. आयुर्वेदामध्ये आवळ्याचा मुख्य वापर हा त्रिफळा चूर्णात आणि च्यवनप्राशात केला जातो. आयुर्वेदात आवळा अमृत फळ म्हणून ओळखला जातो. एका आवळ्या फळात वीस संत्रा इतकेच व्हिटॅमिन सी असते. आवळा विविध आजारांवर उपचार करण्यासाठी वापरला जातो. व्हिटॅमिन सी एक अँटीऑक्सिडंट आहे, जो शरीराची सूजन आणि लालसरपणा कमी करण्यास मदत करतो. जास्वंदाच्या फुलांचा औषधी वनस्पती म्हणून खूप महत्त्व आहे. याचा उपयोग केस वाढवण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी होतो. जास्वंदातून व्हिटॅमिन आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. त्यामुळे मेलेनिनची निर्मिती होते. त्यामुळे केसांचा नैसर्गिक रंग टिकवण्यासाठी याचा उपयोग होतो. जास्वंदाच्या फुलांचा उपयोग केस वाढवण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी होतो. तसेच केस गळणे, डॅन्ड्रफ आणि केसांचा कोरडेपणा या.
फुटी. पानफुटी ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. औषधी गुणधर्म असल्यामुळे पानफुटीच्या पानाला जादूचे पान असे म्हणतात. ही वनस्पती उष्णकटिबंधीय भागामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. पानफुटीच्या पानांचा वापर अनेक आरोग्य समस्यांवर केला जातो. पानफुटी वनस्पतीच्या पानांमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटीफंगल गुणधर्म असतात. यामुळे ते अनेक आजारांवर उपचारांसाठी वापरले जाते.